नमस्कार शेतकरी बांधवांना, आज आकाश मोटर्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण किसान क्रॉप 13 HP heavy duty machine आपल्याकडं शिरूर तालुक्यातील शेतकरी राजाने बुकिंग केली होती दसरा दीपावलीच्या ऑफरमध्ये. त्यांना आज मशीन आपण देत आहोत डिलिव्हरी. त्याबरोबर त्यांना जे स्कीममध्ये जे अवजारं होते ते अवजारही आपण आज देत आहोत हेवी क्वालिटीचे. आपल्याला तसे शेतकरी राजा सांगतीलच, त्यांना हेवी क्वालिटीचे महाराष्ट्रामध्ये किसान क्रॉपचे हेवी ड्युटी मशीन शॉर्टेज आहे, तरी आकाश मोटर्सने त्यांना सबसिडीमध्ये पात्र झालेल्या मशीन उपलब्ध करून आज त्यांना डिलिव्हरी देत आहोत. आज त्यांची खूप तकतक होती की बाबा मशीन कधी येते, पण आकाश मोटर्स हा शेतकरी राजाला कुठेही पिळवणूक करत नाही आणि त्यांच्या सबसिडीला पात्र असलेली मशीन त्यांना जी खरेदी करून बिलं अपलोड करायचे त्यांना योग्य वेळी आम्ही मशीन देऊन आज त्यांना डिलिव्हरी देत आहोत. त्यांना शुभेच्छा देऊया, त्यांची ओळखही करून घेऊया. तर चला शेतकरी बांधवांनो, सर आपलं नाव सांगा शेतकरी बांधवांना.
माझं नाव सुरेश बबनराव काळे, राहणार आर्वी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड.
बरं, आपण मशीन हा कधी बुकिंग केलता?
हे दिवाळी ऑफरमध्ये, दिवाळीच्या अगोदरच केलता, दिवाळी ऑफरमध्ये.
बरं, आपल्याला ज्या वेळेस बुकिंग केला, आता तुम्हाला सबसिडीला पात्र झालेलं, तुमचं सबसिडीमध्ये नाव आलेलं आहे, पूर्वसंमती आलेली आहे, आज घेऊन जात आहेत. तर तुम्हाला जे आता स्कीममध्ये अवजारं वगैरे दाखवले होते, हे सगळे अवजारं भेटलेत का?
हो, सगळे सगळे अवजारं दिलेले आहेत, सगळे ओके, हेवी ड्युटी दिलेले आहेत.
मजबूत आहे.
अवजारं मजबूत मजबूत आहे, विशेष करून माणूस खास आहे आकाश मोटरचा.
धन्यवाद. काय आहे, शेतकरी राजाची सेवा हाच आपली ईश्वर सेवा आहे. त्याचबरोबर आपण त्यांना काही अडचणी आल्या का, जे त्यांनी बुकिंग केल्यानंतर त्यांना त्यांची पिळवणूक झाली का आकाश मोटर्समध्ये, तेही विचारूया.
पिळवणूक वगैरे काय नाही, उलट फोन करून त्यांनी बोलून घेतात आणि तुमचे मशीन त्यांची जशी आमची तकतक राहते तशी या कंपनीवाले डीलरवाल्याची सुद्धा तकतक राहते की शेतकऱ्यापर्यंत पोहोचावं लवकरात लवकर, त्यांची सुद्धा तळमळ आहे.
बघा शेतकरी राजांनो, आमच्याकडं ज्या बुकिंग होतात आम्ही शेतकरी राजांना फोन करून कॉलद्वारे संपर्क साधून आपली मशीन लवकरात लवकर घेऊन जा हे आम्ही सांगत आहोत. तरी शेतकरी राजा कशामध्ये मशीन वापरणार आहेत त्यांना ते विचारू. आपल्याकडे पीक काय काय असतंय?
अद्रक, पपई, हळद, ऊसाला माती लावणे, सरकी पाळी, असेच वेगवेगळ्या कामात, सर्व कामात ही मशीन उपलब्ध काम करते. एक मोके बैल शेतीपासून मुक्त.
बघा शेतकरी राजांनो, आज ही बैल शेती मुक्त शेती आणि त्यांना सगळ्या पिकामध्ये काम करणारी आणि किसान क्रॉपची हेवी ड्युटी ही वरदान ठरलेली आहे बळीराजासाठी. आणि हिला इतकी मागणी आहे की 1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत मशीन कंपनीकडे स्टॉकला शॉर्टआउट झालेली आहे. तरी आकाश मोटर्सनी शेतकऱ्याचे जेवढ्या बुकिंग झाल्या त्यांचा आम्ही इथं घरूनच ठेवलेलं आहे. पण आता आपल्याला जी बी मशीन पाहिजे असेल 13 HP heavy duty आपल्याला सर्व अवजारासहित आता कंपनीचे ऑफर आहे 1,45,000 रुपये. त्याच्याबरोबर तुम्हाला हे जेवढे शेतकऱ्याच्या अवजारं दिलेत तेवढे अवजारं आपल्याला दिली जातील. त्यासाठी आपल्याला एक 8 ते 10 दिवस, 15 दिवस अगोदर बुकिंग करून वेटिंग करावं लागेल. आपल्यालाही मशीन मिळेल. त्याचबरोबर त्यांचे सहकार बंधू ते बी आलेले आहेत, त्यांनी एक मशीन खरेदीच केलेलं आहे. त्यांचाही आज आपण थोडीशी ओळख करूया. तर नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर दत्तात्रय काळे. मी आज इथे माझ्या भावाला आधुनिक शेतीकडे प्रवृत्त करण्यासाठी ह्या मशीनची बुकिंग केली होती आम्ही आणि आज त्याला ती डिलिव्हरी करत असताना मला खूप आनंद अतिशय होत आहे आणि त्याचे सर्व श्रेय मी हे आकाश मोटरला देत आहे, कारण की त्यांनी आम्ही बोलल्याप्रमाणे आम्हाला त्या वस्तू दिल्या आणि त्याचा सर्व फायदा आमच्या शेतकरी बांधवांना होईल हे अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो.
धन्यवाद तुमचे आणि मशीन नेता त्याबरोबर शुभेच्छा. बघा शेतकरी राजांनो, हेवी ड्युटी मशीन आणि शेतकरी जेव्हा आकाश मोटर्समध्ये येतो त्यावेळेस पूर्ण समाधानी झालेला असतो. तीच जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर आकाश मोटरच्या खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.